नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललंय, झालं का चहा वगैरे, संध्याकाळचा स्वयंपाक? तर माझा तर चहा पण नाही झाला बरं का, आणि जेवण पण नाही झालं. जेवण अर्धवट राहिलं तसंच. तर तुम्हाला सांगते, गॅसच संपला. काय करायचं आता? खिचडी टाकली होती, खिचडी शिजली नाही. हे बघा, भाकरी करायच्या होत्या दोन, ते पीठ असंच राहिलं, गॅसच संपला. फक्त दूध गरम झालं आणि खिचडी टाकली शिजायला, आणि म्हटलं भाकर करावा आणि शेंगदाण्याची चटणी वाटावं. संपला गॅस. आता हे असंच वायाला गेलं. आता एवढं पीठ दोन महिने झाले गॅस भरला होता, सिलेंडर आणलेला, पण आज उद्या बुक करीन, आज घेईन उद्या घेईन म्हणून ते राहून गेलं. लय वैताग झाला. आता काय करायचं? आता उद्या पण सकाळी तसंच कामावर जावं का? चहा नाही, काय नाही, काय नाही, नाश्ता नाही, काय नाही, काय करायचं आता? दाखवते. पीठ मळायला सुद्धा असंच आहे. आता हे टाकून द्यावं लागेल. आता काय फ्रीज नाही आणि बाजरीचं पीठ हे ज्वारीचं असं राहणार नाही, खराब होईल ते. आणि फक्त दूध गरम झालं बघा, लगेच संपला गॅस. काय करायचं आता? याच्यात पण पाणीच आहे, अर्धवटच राहिलं तसंच. भांडे वगैरे घासले, म्हटलं जाऊ द्या आता काय करायचं. आता डायरेक्ट उद्या सिलेंडर भेटणार. काम करून पुन्हा यावं लागेल घरी, सिलेंडर घ्यावं लागेल, घरात ठेवावं लागेल आणि नंतर पुन्हा दुपारी परत जावं लागेल. आता असं आहे, काय करता आता. माझी चूक आहे ती, मीच बुक केला नाही लवकर. असं वाटलं हाय हाय हाय, पण दोन महिने झाले, त्याच्यामुळं मग ते लक्षात नाही आलं. प्रत्येक वेळेस असंच होतं, काय करायचं, जाऊ द्या आता, काय करायचं. तर चला बोलते आता नंतर, काय टेन्शन झालं डोक्याला आता माझ्या. तर चला बसले बरं का टेन्शनमध्येच आता. आता ती राहिलेली खिच खिचडी शिजली नाही बरं का, एक पण शिट्टी नाही झाली. दोन शिट्ट्या झाल्या असत्या तर बरं झालं असतं, ती शिजली असती. आता ही बाजूची ताई आहे ना इथं, ती गेली बाहेर भाजी आणायला, तिच्याकडून आता कुकरला दोन शिट्ट्या मारून घेते, होईल खिचडी तयार. चला, ही आली नाही बरं का अजून, गेली बाहेर भाजी आणायला. बसले तोपर्यंत काय करावं. दिवाळीची अजून लाईटिंग काढली नाही, लावलेल्या लोकांनी किती दिवस ठेवतात काय माहिती. आता झाली दिवाळी. दिसतंय का तुम्हाला बघा.
लय आता त्या ताईची वाट पाहत. थोडी खिचडी झाली म्हणजे दोन शिट्ट्या, टेन्शन नाही. नाहीतर मग अशी टाकून द्यावं लागेल, ते वायाला जाते तांदूळ असं. तर चला बोलते आता नंतर उद्या पुढच्या व्हिडिओमध्ये भेटते आता नंतर.